त्याच्याबद्दल आम्ही सांगितलं, आपल्याला मधल्या काळात पाहण्यात आलं असेल, हनुमान रायाची जात काढण्याचं काम झालं. मारुती रायाची जात काढायचं कारण काय होतं, मारुती मारुती कोणत्या जातीचे, त्याबद्दलची इतकी चर्चा भाजपच्या वेगवेगळ्या वाचाळवीरांनी केलेली आपण सगळ्यांनी ऐकलं. हे निव्वळ जनतेला मूळ प्रश्नापासून त्याला बाजूला न्यायचं आणि वेगळेच प्रश्न त्या ठिकाणी त्याच्या मनामध्ये आणायचे, हे एक त्यांचं कटकारस्थान आहे, हे एक त्यांचं राजकारण आहे, हे एक त्यांचं विकासाला आपल्याला काही करता आलं नाही, अर्थात त्या विकासाच्या बद्दल आपल्याला बोलता येत नाही. या पाच राज्यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं देखील आपण मीडियांनी पाहिलं असेल, विकासाचा मुद्दा तिथं कुठंच नव्हता. कुणाचा गोत्र गोत्र काढायचा मुद्दा होता, कुणाचं काय ह्यांनी सत्तर वर्षात काय केलं, अरे सत्तर वर्षात काय केलं, सत्तर वर्षात जगाला माहिती ना की सत्तर वर्षामध्ये भारतात काय झालं.
विषय आता दुसरा आहे की राजेंचं मनोमिलन झालं, स्थानिक विषय आहे,
का त्याबद्दल आमचे आदरणीय नेते राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेबांनी त्याबद्दल जी काही भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतलेली आहे. त्याबद्दल दोघांशी साहेबांनी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे ह्याबद्दल आपण त्या दोघांना स्पष्ट विचारलेलं जास्त चांगलं. एकंदरीतच साताऱ्यामध्ये नाहीच तर महाराष्ट्रात जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो त्या सर्व ठिकाणी जर कुठं काही कुरबुर असेल, काही थोडेसे समज गैरसमज असतील, कुठं अंतर पडलेलं असेल तर ते दूर करण्याचं काम ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर करण्याचं काम चाललेलं आहे. त्याच्यातलाच हा एक भाग आहे.
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
दादा
त्याच्यामध्ये पवार साहेब यांनी सांगितलेलं ऐकलं जातं, हा आजपर्यंतचा अनुभव आहे. आता ते कुठपर्यंत ऐकलं जाईल हे आता पाहायचं.
निर्धार मेळावा आणि उदयनराजे कुठं समीकरण दिसत नाही, म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यात.
हे का एक मिनिट, निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला स्पष्ट सांगतो, महाराष्ट्रात जयंत पाटील, अजित पवार, छगन भुजबळ आणि आपले धनंजय मुंडे आम्ही चौघच जण फिरतोय. बाकीच्या ज्यांना त्यांना आपल्या आपल्या भागामध्ये काम करायला सांगितलेलं आहे. निर्धार मेळाव्यामध्ये आज साताऱ्यामध्ये आता मग विजयदादा पण होते का? नव्हते. सुप्रिया सुळे होते का? नव्हत्या. मधुकरराव कुकडे होते का? नव्हते. त्याच्यामुळं <coughs> तुम्ही ठराविक जणांचीच नावं घेऊन, आणि उदयनराजेंची नेहमीच पद्धत आहे की मेळावे असले तर ज्यावेळेस पवार साहेब असतात त्यावेळेस उदयनराजे त्या गोष्टीला हजर राहतात. इतर ह्याच्यामध्ये त्यांना महत्वाची कामं असल्यामुळे ते येऊ शकत नसतील, कारण ही पण कामं महत्वाची असतात.
दादा एक दोन मिनिट, दादा. अ, राम मंदिराच्या बाबत अ, केंद्र सरकारनं मोठं पाऊल उचललं, रिपिटेशन दाखल केलेलं आहे. अ, तर काय याच्याबद्दल म्हणजे?
हा चुनावी आराखडा आहे, चुनावी जुमला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आता काहीतरी दाखवलं पाहिजे. स्वतः शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरेजींनी सांगितलं पहिलं मंदिर मग बाकीचं. त्याच्यामुळे आता हा मुद्द्यावर बाबा आता हा मुद्दा त्यांनी हातामध्ये घेतला. आता आमचं जो काही शंका कुशंका होती त्या दूर झाल्या. आता ह्या मुद्द्यावर आम्ही एकत्र यायचं ठरवलं, हेही त्याच्या पाठीमागचं कारण असू शकतं.
Thank you.
ठीक आहे.
नीट करा, फुल करा.
निर्धार परिवर्तनाची जवळजवळ ही बासष्टावी सभा आहे आणि प्रत्येक सभेचा मी साक्षीदार आहे.
सुशीलराव इकडे बघा. ऐ,
जो अभूतपूर्व प्रतिसाद आज महाराष्ट्राच्या जनतेकडून या निर्धार परिवर्तनाच्या यात्रेला मिळतो, तो प्रतिसाद पाहिल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत या देशात आणि राज्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आम्हाला या निर्धार परिवर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यात पाहायला मिळतो.
सुशीलराव पुढे बसा की. एक मिनिट. ऐ.